नमस्कार, मी ज्ञानदा कदम, एबीपी माझामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मिनी विधानसभांचे निकाल आज लागतात. मिनी विधानसभा स्वाभाविकपणे अशासाठी कारण राज्यातल्या दहा महानगरपालिका, पंचवीस जिल्हा परिषदा आणि सोबतच एकशे अठरा पंचायत समित्यांवरती राज्य कोण गाजवणार या सर्वाचा निकाल अगदी थोड्याच वेळात आपल्या सगळ्यांच्या हाती येणार आहे. आणि एबीपी माझाची पूर्ण न्यूज रूम जी तुम्हाला दिसते ती अगदी सज्ज झाली आहे या निकालाचे सुपरफास्ट अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी. चार तासात, अवघ्या चार तासात पहिला कल आपल्या हाती येणार आहे, कारण सकाळी दहा वाजता या मतमोजणीला सुरुवात होणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला सांगते की आपण तुम्ही आज एबीपी माझाच का बघाल निवडणुकांच्या सुपरफास्ट कव्हरेजसाठी. हा मोठा स्क्रीन, जितकी मोठी निवडणूक तितकी मोठी तयारी आहे एबीपी माझाची. या स्क्रीनवरती तुम्हाला येणारं प्रत्येक व्हिज्युअल दिसेल, प्रत्येक अपडेट दिसतील. याच्यावरती एक भली मोठी टॅली सुद्धा असणार आहे. देशातली सर्वात श्रीमंत महानगरपालिका अर्थात मुंबई महानगरपालिका. मुंबई महानगरपालिकेमध्ये काय काय घडणार आहे याची माहिती तुम्हाला सगळ्यात वरती दिसणार आहे. त्याचबरोबर एका बाजूला स्क्रीनच्या डाव्या बाजूला तुम्ही जिल्हा परिषदांचे अपडेट पाहू शकणार आहात. त्याचबरोबर स्क्रीनच्या खाली सुद्धा टॅली येणार आहे, तिथे इतर महानगरपालिकांमध्ये काय काय घडतंय त्याचे सुद्धा क्षणाक्षणाचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचवू. नेत्यांच्या प्रतिक्रियाला सुरुवात होईल, स्वाभाविकपणे नेत्यांच्या प्रतिक्रिया सुद्धा आपल्याला या स्क्रीनवरती दिसणार आहेत. सेलिब्रेशन होणार आहे, त्या सेलिब्रेशनची सगळी दृश्य आपण या मेगा स्क्रीनवरती पाहू शकणार आहोत. थोडंसं पुढे येऊयात. इथे ज्या स्क्रीन लावल्या गेलेल्या आहेत या स्क्रीनवरती प्रामुख्यानं मुंबई महानगरपालिकेची टॅली काय सांगते, भाजप, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी, मनसे आणि इतर प्रत्येक टॅली क्षणाक्षणाला बदलत जाणार आहे. त्या टॅलीचे अपडेट्स या स्क्रीनवरती. इतर महानगरपालिका, मुंबई पाठोपाठ नाशिक महानगरपालिका तितकीच महत्त्वाची आहे, पुणे महानगरपालिका, नागपूर महानगरपालिका, पिंपरी चिंचवडमध्ये काय होणार आहे या सगळ्याचे अपडेट्स, अगदी ताजे अपडेट्स आपण जाणून घेणार आहोत. चर्चेला आपल्याकडे खूप मोठी फौज आहे, पत्रकारांची सुद्धा आहे आणि राजकीय विश्लेषकांची आहे, पक्षाचे नेते येणार आहेत. उत्तर महाराष्ट्राचं चित्र स्पष्ट करण्यासाठी थोड्याच वेळात या डेस्कवरनं राजकीय तज्ज्ञ आपल्यासोबत असतील, पत्रकार असतील. विदर्भ खरं तर मुख्यमंत्र्यांचा गड आहे, नितीन गडकरी सुद्धा तिथे आहेत. नागपूर महानगरपालिकेत काय होतंय, अकोला, अमरावती या सगळ्या बाबींवरती विदर्भातले पत्रकार आपल्यासोबत चर्चा करतील. मुंबई ठाणे, मुंबईकडे सगळ्यांचंच लक्ष, ठाण्यात काय होणार आहे याची उत्सुकता आहे, त्याबद्दल चर्चा करण्यासाठी सुद्धा मंडळी आपल्यासोबत थोड्याच वेळात असणार आहेत. मराठवाडा, खास करून जिल्हा परिषदांचं काय होतंय, तिथे काय चित्र असणार आहे, कसं वातावरण असणार आहे मिनी विधानसभांचं, ते जाणून घेण्यासाठी इथे सुद्धा पत्रकार मंडळी आपल्यासोबत असतील. पश्चिम महाराष्ट्रात काय काय होते, पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा जिल्हा परिषदेच्या निवडणुका अत्यंत महत्त्वाच्या आणि चुरशीच्या ठरतायत, त्यामुळे तिथे नेमकं काय होणार आहे त्या संदर्भातही आपण चर्चा करणार आहोत. आणि हा जो सगळा डेस्क तुम्हाला दिसतो आहे, खुर्च्या आता मोकळ्या आहेत पण अगदी थोड्याच वेळात सगळे आपले गेस्ट येणार आहेत, अगदी दहा मिनिटांमध्ये. इथे प्रत्येक पक्षाचा राजकीय नेता बसणार आहे आणि आपल्या पक्षाची बाजू, पक्षाची भूमिका, निकालांवरती त्यांची प्रतिक्रिया, हे सगळं काही आपण जाणून घेणार आहोत. थोडंसं पुढे जाऊयात, कारण इथे जितकी मोठी तयारी आहे त्याच्यापेक्षा दुप्पट तयारी आपल्या सगळ्या न्यूजरूममध्ये आहे. ही माझाची वॉर रूम आहे.
की ज्या वॉर रूममधनं आपल्याला सगळे अपडेट्स मिळणार आहेत आणि मग ते तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत. सगळ्यात आधी या डेस्ककडे आपण वळूयात. आपल्यासोबत भारती आहे. Hi Bharti, good morning.
Good morning.
Ready? <laughs> Excitement आपल्या सगळ्यांमध्येच आहे. एकंदरीत काय चित्र आहे, काय काय पाहायला मिळतंय महाराष्ट्रात?
ज्ञानदा, आपण आता इतके दिवस निवडणुकांची रणधुमाळी बघत होतो आणि जे एक्झिट पोल्स आले, ज्या पद्धतीचे चर्चा होते त्यानुसार आपल्याला आजच्या दिवसात मुंबईच्या निकालांमध्ये तरी काटेकी टक्कर बघायला मिळेल असं चित्र आहे. शिवसेना आणि भाजपा दोघांच्याही किती जागा निवडून येतात याकडे लक्ष आहे आणि तसंच इतर ज्या महत्त्वाच्या महानगरपालिका आहे, मग स्वतः मुख्यमंत्र्यांचं शहर असलेली नागपूरची महानगरपालिका असो, पुण्याची महानगरपालिका असो, नक्की काय होतं इथे, सत्ता बदल होतो की जो पक्ष सत्ताधारी आहे तो राख राखू शकतो सत्ता, याकडे सगळ्यांचं लक्ष आहे आणि त्याच दृष्टीने आपली सुद्धा तयारी झालेली आहे.
हम्म
जे काउंटिंग सेंटर्स आहेत जिथे दहा वाजता आता काउंटिंग सुरू होणार आहे तिथे आपले सगळे रिपोर्टर्स सज्ज झालेले आहेत आणि आपण अशी अपेक्षा करतोय की दहा वाजता निकाल सुरू झाल्या निकाल लागायला सुरुवात झाल्यानंतर साधारण पहिला कल आपल्याला पहिल्या पंधरा मिनिटात मिळेल. ज्ञानदा,
नक्कीच तो कल काय कुणाच्या बाजूनी जातोय, ओपनिंग कोणासाठी चांगलं होतंय त्याकडे आपलं लक्ष असणारच आहे. आज जिल्हा परिषदा सुद्धा भारती तितक्याच महत्वाच्या आहेत, खास करून पश्चिम महाराष्ट्र आणि आपण जर का मराठवाड्याचा विचार केला तर तिकडे नेमकं काय चित्र आहे?
ज्ञानदा, पंचवीस जिल्हा परिषदा म्हणजे जवळपास महाराष्ट्रातल्या सगळ्या भागातल्या जिल्हा परिषदांचा आज निकाल लागणार आहे आणि म्हणूनच आपण याला मिनी विधानसभा असं संबोधतोय आणि तिथे सुद्धा दिग्गज नेत्यांच्या प्रतिष्ठापणाला लागलेल्या आहेत. संपूर्ण मराठवाडा, सं जवळपास संपूर्ण विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र इथे सुद्धा परिस्थिती अशीच आहे की मोठ्या प्रमाणात मतदान झालेलं आहे. आपण पाहिलं की दोन टप्प्यांमध्ये जिल्हा परिषदांचं मतदान झालं आणि दोन्ही टप्प्यांमध्ये सत्तर सत्तर टक्के मतदानाची नोंद झालेली आहे. त्यामुळे ते जे मोठं मतदान आहे ते बदलाचं मतदान आहे की सत्ता राखण्याचं मतदान आहे याकडे आता आपल्या सगळ्यांचं लक्ष लागून आहे.
निश्चितपणे महानगरपालिकेमध्ये सुद्धा आणि जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा मतदानाचा टक्का वाढलेला आहे, त्यामुळे हे अतिरिक्त मतदान कुणासाठी लाभदायक ठरतं आहे त्यावरती आपली नजर असणार आहे. हा सगळा डेस्क डेस्क जो आहे, कोमल बसली आहे, भारती बसली आहे, मिलिंद भागवत आहेत, नवनाथ सकुंडे आहेत, हे सगळेजण एकदम ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचवणार आहेत. हा जो पूर्ण डेस्क आहे हा टॅलीची जबाबदारी घेतलेला डेस्क आहे. टॅली खूप महत्त्वाची आहे, कोणता पक्ष किती पुढे चाललाय, कल कुणाच्या बाजूने आहेत, अगदी सेकंदा सेकंदाला ही सगळी टॅली बदलणार आहे. आणि संपूर्ण महाराष्ट्र म्हणजे महाराष्ट्रातल्या दहा महानगरपालिका सोबतच जिल्हा परिषदा आणि पंचायत समिती या सगळ्यांची टॅली अगदी अचूक तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी या सगळ्यांवर आहे. अमृता आहे, विलास आहे, अजय सुद्धा आहे, हे सगळेजण टॅलीची जबाबदारी घेतात. त्याचबरोबर इथे जो डेस्क आहे सगळ्या ताज्या बातम्या अँकरपर्यंत पोहोचवण्याचं काम हा डेस्क करणार आहे. सगळ्या महानगरपालिका ज्याच्यामध्ये मुंबईकडे स्वाभाविकपणे सगळ्यांचं लक्ष आहे, कारण मुंबईसाठी सत्ताधारी दोन मित्रपक्ष जे आहेत त्यांच्या सगळ्यात मोठी चुरस सुरू आहे. त्यामुळे मुंबई असो, ठाणे असो, नागपूर असो, नाशिक असो, पिंपरी चिंचवड असो, सगळ्या बातम्या दीपाली शरद आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतील. आणि त्याचबरोबर दुसरा जो आपला डेस्क आहे, हा दुसरा डेस्क आहे इथे बसलेला, नाशिक, सोलापूर, ठाणे, पुणे जिल्हा परिषदा सुद्धा आहेत, कारण आज त्याचेही निकाल येणार आहेत. अमरावती, पिंपरी चिंचवड, मुंबई, उल्हासनगर, अकोला, प्रत्येक माणूस त्या त्या डेस्कवरती बसलेला आहे आणि त्या त्या महानगरपालिकेचे जे काही अपडेट्स येणार आहेत ते सगळे अगदी अचूक पद्धतीनं आणि अगदी सुपरफास्ट पद्धतीनं ABP MAJHA क्षणाक्षणाला तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. पुन्हा एकदा आपण आपल्या माझाच्या डिस्कशन रूममध्ये थोडंसं परत फिरूयात. पुन्हा एकदा मी तुम्हाला समजावून सांगते, हा सगळ्यात मोठा स्क्रीन आहे. या सगळ्यात मोठ्या स्क्रीनवरती तुम्हाला सगळे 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 ताजे अपडेट्स इथे मिळू शकणार आहेत. खाली एक ब्रेकिंगची पट्टी येणार आहे, त्याच्यामध्ये क्षणाक्षणाला जे अपडेट बदलत जातील, कोण पुढे आहे कोण पाठीमागे आहे, या सगळ्याचं विश्लेषण आपण या स्क्रीनच्या माध्यमातून करणार आहोत. तुम्ही वाचू शकताय, तुम्ही बघू शकताय. सगळ्यात महत्त्वाची पालिका मुंबई महानगरपालिका, देशातली सर्वात श्रीमंत महानगरपालिका, ज्यासाठी भाजपा आणि शिवसेना अगदी काटेकी टक्कर पाहायला मिळते. त्यामुळे मुंबई महानगरपालिकेमध्ये काय होणार याची टॅली ही तुम्हाला वर दिसणार आहे. कॉन्स्टंटली स्क्रीनच्या वर ही तुम्हाला टॅली दिसेल, ज्यामध्ये भाजप, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी, मनसे आणि इतर यांना किती जागा मिळणार आहेत त्याचे ताजे अपडेट्स येतील. स्वाभाविकपणे पहिल्यांदा कल येतील, कल आपण दाखवू आणि त्याच्यानंतर जे ॲक्च्युअल निकाल आहेत आकडे हळूहळू बदलत जातील. खाली जर का आपण बघितलं तर खाली इतर महानगरपालिका, ज्यामध्ये पुणे आहे, ठाणे आहे, नाशिक आहे, उल्हासनगर असेल, पिंपरी चिंचवड असेल, अकोला, अमरावती या सर्व ठिकाणी सुद्धा भाजप, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी, मनसे आणि इतर. आता तुम्हाला इथे तीन दिसतात, या वेगवेगळ्या स्लाइड्स आहेत, या बदलत जातील आणि मग तुम्हाला प्रत्येक महानगरपालिकेचे ताजे अपडेट्स इथे पाहता येतील. जसं की नागपूर, अमरावती, अकोला, विदर्भात भाजप काय कमाल करते, गडकरी, देवेंद्र फडणवीस हे सगळेजणच तिथे आहेत, अगदी जोरात कामाला लागलेले. सोलापूर, पिंपरी चिंचवड, उल्हासनगर या सगळ्याचे ताजे अपडेट्स या टॅलीवरती तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. मुंबईचे अपडेट्स फक्त वरती असणार आहेत. जिल्हा परिषदांनाही आम्ही विसरलेलो नाही आहोत. जिल्हा परिषदा स्क्रीनच्या डाव्या बाजूला तुम्हाला दिसणार आहेत की नेमकं जिल्हा परिषदेमध्ये काय चित्र स्पष्ट होणार आहे. हा स्क्रीन सध्या ब्लॅक दिसतोय, परंतु या स्क्रीनमध्ये तुम्हाला मिळणार आहेत तुमच्या नेत्यांच्या ज्या बाईट्स आल्या, ज्या प्रतिक्रिया आलेल्या आहेत त्या नेमक्या इथे असतील. सेलिब्रेशनचे व्हिज्युअल होतील, तर सेलिब्रेशनचे व्हिज्युअल्सही तुमच्यापर्यंत इथेच पोहोचणार आहेत. आणि निकाल, निकालाचं जे ब्रेकिंग असणार आहेत की कोण जिंकलं, कोण पुढे, कोण मागे आहे, हे सगळं काही तुम्हाला या मोठ्या स्क्रीनवर पाहायला मिळणार आहे. आणि हे आपले बाकीचे स्क्रीन, उर्वरित स्क्रीन, जिथे मुंबई महानगरपालिकेची फक्त टॅली तुम्हाला पाहायला मिळणार आहे की मुंबई महानगरपालिकेतले आकडे कसे बदलतात, कोण पुढे जात आहे, कोण कोणाला पाणी पाजतंय किंवा कोण अर्धवटराव ठरतंय. इथे नाशिक महानगरपालिका, नाशिक महानगरपालिकेसोबतच इथे सोलापूर आहे, पिंपरी चिंचवड आहे.
आणि ही टॅली सुद्धा वेळ वेळोवेळी बदलत जाणार आहे. आणि हा स्क्रोल आहे, हा पूर्ण स्क्रोल आहे, ज्या स्क्रोलमध्ये तुम्हाला सगळे अपडेट्स पाहायला मिळतील. निकालाचं सर्वात मोठं कव्हरेज जिल्हा परिषद, पंचायत समिती, दहा महानगरपालिका, मिनी विधानसभेची निवडणूक होतीये आणि या मिनी विधानसभेच्या रिपोर्ट सगळ्या या पूर्ण अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी एबीपी माझाचे सगळे रिपोर्टर्स, सगळी टीम अगदी सज्ज झालेली आहे. आपल्यासोबत पत्रकार मंडळी सुद्धा असणार आहेत, जे आपल्याला उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, मुंबई, ठाणे या सगळ्या ठिकाणी काय होणार आहे त्याच्याबद्दलचे विश्लेषण ते करणार आहेत. आणि नेते मंडळी सुद्धा आपल्यासोबत असतील त्यांच्या पक्षाबद्दलचे काही इंटरेस्टिंग इंटरेस्टिंग फॅक्ट्स सांगण्यासाठी.